हॅलो, समृद्धी किचन आपलं स्वागत करत आहे. तर चला, आज आपण एकदम गावरान पद्धतीने गव्हाची खीर बनवणार आहे, ती नक्की तुम्हाला आवडेल. तर चला मग रेसिपी चालू करायच्या अगोदर किंवा ही रेसिपी आवडली तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर हे पहा, हे जे गहू आहेत ते अर्धा किलो हे खपली गहू घेतलेले आहेत. हे गहू जे आहेत ते खिरीसाठी एकदम छान असतात. हे जी खीर जी आहे ते एकदम मऊ आणि एकदम चविष्ट होते. तर चला मग आज आपण ह्या खपली गव्हाची खीर बनवणार आहे ते एकदम गावरान पद्धतीने. तर चला त्यात मी थोडंसं पाणी घेऊन हे गहू जे आहे ते आपण अगोदर ओलसर करून घेणार आहे. तर हे पहा, पूर्णपणे हे गहू जे आहेत ते मी आधी भिजवून घेतलेले आहेत आणि आपण हे गहू जे आहेत 10 ते 15 मिनिटांसाठी आपण असंच पाण्यामध्ये ठेवणार आहोत. तर चला मग आता मी तुम्हाला 10 ते 15 मिनिटांना दाखवणार आहे. तर हे पहा, हे पाणी जे आहे ते पूर्णपणे ह्या गव्हाने शोषून घेतलेलं आहे. म्हणजे आपल्याला हे ज्या ओरचा पापुंद्रा जे आहे ते काढायचा आहे. ते कसा काढायचा मी तुम्हाला दाखवते. तर आता मी एक उकळी घेतलेली आहे. आता आपण ह्या उकळीमध्ये गहू घेणार आहोत. पाण्याने भिजवून ठेवल्यानंतर याचा पापुंद्रा जे आहे ते लवकर निघतो आणि खीर पण छान होते. तर आपल्याला हे एकदम जोरात नाही तर एकदम अलगदपणाने हे जी ह्या गव्हाचा पापुंद्रा काढून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने आपण हे आहे ते तुम्हाला मी दाखवते कसं झालेलं आहे. तर ह्याच्यावरचे जे पापुंद्रा आहे ते निघालेलं आहे आणि थोडंसं गहूसुद्धा एक दोन बारीक होतात. तर चला आता आपण अशाच पद्धतीने जे हे गहू आहेत ह्याच पद्धतीने पूर्ण गव्हाचा आपण पापुंद्रा काढून घेणार आहे. तर चला मग पूर्ण गहू आपण जे आहेत ते जे मी आता थोडंसं सडून घेतलेलं आहेत. ह्याला सडणेसुद्धा म्हणतात, म्हणजे गहू सडून घ्यायचा अगोदर, जेणेकरून पूर्णपणे याचा पापुंद्रा निघतो. तर आता आपण हे गहू जे आहे ते अजून एक 10-5 मिनिटासाठी थोडंसं फॅनच्या हवेला सुकवायला ठेवणार आहोत, जेणेकरून याचं म्हणजे वरचं बुसकट जे आहे ते निघून जाईल. तर हे पहा, थोडंसुद्धा बुसकटला राहणार नाही आणि खीर एकदम मऊ होईल. थोडासा वेळ लागतो पण खीर पण तशीच होते. जुने लोक जे आहेत ते आपल्या खपली गव्हाचीच खीर बनवायचे, त्यासाठी आज मी खपली गव्हाचीच खीर बनवण्याचा बेत केला आहे. तर चला मग पूर्णपणे आपण ह्याचा पापुंद्रा जे आहे ते काढून घेतलेला आहे. आता आपण हे जे गहू आहेत ते अजून अर्धा ते पाऊण तास असंच पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे, म्हणजे राहिलेला पापुंद्रा आहे ते सुद्धा निघून जाईल आणि खीर शिजायला पण उशीर लागणार नाही. तर हे पहा, मी तुम्हाला दाखवत आहे पूर्णपणे अर्धा ते पाऊण तासाने ही खीर हे गहू जे आहेत ते आपलं 50% भिजलेलं आहेत, 50% आपण शिजवून घेणार आहे. त्याच्यावरचं मी पाणी काढून घेतलेलं आहे. तर चला मग गॅसवर मी पाणी ठेवलं होतं गरम करण्यासाठी, तरी पाण्याला थोडी उकळीसुद्धा फुटलेली आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण हे गहू घेणार आहोत.
आपल्याला हे गहू जे आहेत या पाण्यामध्ये छान शिजवून घ्यायचे आहेत मऊ होईपर्यंत. तर चला आता त्याची पुढची सुरुवात म्हणजे आता आपण बडीशेप घेतलेले आहे आणि 3 ते 4 मी हे जे तुकडे घेतलेले आहेत सुंठचे आणि आता आपण 8 ते 10 विलायची घेणार आहोत आणि एकत्रच वाटून घ्यायचे आहे, काही हरकत नाही. तर त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आता मी पावडर करून घेतलेली आहे. तर हे पहा, आता आपण ही पावडर जी आहे ते सुद्धा आपण ह्या खिरीमध्ये शिजवून घेणार आहे. आणि आता आपण घेतलेला आहे ते म्हणजे एक अख्खा नारळ घेतलेला आहे. जितके खोबरं असेल तितकं छान लागते खीर. तर मी भरपूर नारळाचा वापर करणार आहे. तर आता आपण हे जे लहान लहान तुकडे करून घेतलेले आहेत, तर चला आता आपण हे सुद्धा लगेच गव्हामध्ये घेणार आहोत, कारण नारळाचे तुकडे आहेत ते सुद्धा छान शिजतील. आणि आता आपण बडीशेप, सुंठ आणि विलायचीची पावडर केलेली ती सुद्धा याच्यामध्ये घेणार आहे, जेणेकरून स्वाद जास्त येईल. तर आता मी हे पहा थोडीशी उकळी फुटत आहे मी. तर हे पहा पाण्याला छान उकळी फुटते, जोपर्यंत मऊ शिजत नाही तोपर्यंत आपण शिजवून घेणार आहे. तर तब्बल मला पाऊण तास ते 1 तास लागला असेल किंवा मी टाईम बघितलेला नाही आहे, पण आपली खीर जी आहे ती मऊ शिजलेली आहे. तर चला मग ही खीर जी आहे ती आपली खाण्यासाठी तयार नाही अजून. तर आता आपण हे काय करणार आहे, ही खीर पूर्णपणे छान शिजलेली आहे. तर आता आपण एका भांड्यामध्ये एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत. तर हे पहा खपली गहू आहेत, थोडंसुद्धा दिसत नाहीत, किती छान आणि किती मऊ शिजलेले आहे हे. तरीसुद्धा आपण एका तांब्याच्या साहाय्याने ह्याला जे आहे ते थोडंसं घरटून घेणार आहोत, अजून बारीक करून घेणार आहे. तर एकदम मऊ आणि एकदम मस्त अशी शिजलेले आहे. तर चला आता आपण पूर्णपणे आता हे घरटून घेतलेले आहे. तर आता आपण काय करणार आहे, हे पातेलं जे आहे ते थोडंसं पाणी होते ते सुद्धा आपण यात काढून घेतलेलं आहे आणि मी दुसऱ्या पातेल्याचा वापर केलेला आहे. तर त्यामध्ये आता आपण 2 ते 3 चमचे तूप घेतलेला आहे. तुपाशिवाय खीर अधुरी आहे, तुपाचा भरपूर वापर करायचा म्हणजे खीर एकदम छान होते. तर चला आता त्यामध्ये मी एक छोटी वाटी बदामचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे आणि एक वाटी मी बेदाणा घेतलेला आहे. ते तुपामध्ये आपण थोडासा भाजून घेणार आहोत. तर हे पहा एकदम घमघमीत वास सुटलेला आहे. त्यामध्येच आता आपण लगेच ही खीर आहे ते घेणार आहोत. काय मस्त वास सुटलेला आहे एकदम तुपाचा आणि हे खिरीचा केल्याशिवाय नाही करणार. तरीसुद्धा ही खीर अजून आपली तयार नाही झालेली. आपण तरीसुद्धा याच्यामध्ये थोडासा वरून सुद्धा बेदाणा घेणार आहे, कारण बेदाणा सुद्धा छान वाटतो खिरीमध्ये. तर आता आपण घेणार आहे ते म्हणजे गूळ घेणार आहे मी. अर्धा ते पाऊण किलो गूळ आहे, ते मी बारीक करून घेतलेला आहे, किंवा गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. आता ही गूळ जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
आणि थोडंसं चिमूटभर आता आपण मीठ घेतले आहे. तर चला मग आता ही पूर्णपणे गूळ जे आहे त्याच्यामध्ये विरघळून घेणार आहोत. तर चला आता थोडंसं त्यामध्ये आपण गव्हाचं पीठ लावणार आहे. गव्हाचं पीठ कशासाठी लावायचं आहे की एकदम छान आळण बसतं खीरीला आणि चवीसुद्धा वाढते. त्यामुळे आपण थोडंसं एक छोटी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते आता आपण याच्यामध्ये घेणार आहे. तर एकदम पातळ असं पीठ घ्यायचं आहे. पाणी मी एक ग्लास वापरलेला आहे. चला आता ह्या खिरीमध्ये घेणार आहे. प्रत्येक वेळेस गव्हाची खीर करायची म्हणलं का थोडंसं त्याला कोरडं पीठ लावायचं, म्हणजे खीर जे आहे ते एकदम छान होते. तर चला मग आता आपण ही जोपर्यंत आपलं गूळ आणि पीठ छान शिजत नाही तोपर्यंत ही खीर आहे ते शिजवून घ्यायची आहे. अजून गूळ आहे तसा म्हणजे विरघळायला नाही पूर्ण. तर हे पहा एकदम बारीक उकळी फुटलेले आहे, दिसायला पण एकदम छान दिसत आहे, वास सुद्धा एकदम छान येत आहे. तुम्हाला जर गव्हाची खीर कशी करायची असेल हे तुम्हाला प्रश्न असेल तर मी बनवलेल्या पद्धतीने बनवा, नक्की तुम्हाला तुमच्या घरातल्यांना खूप आवडेल. तर ही खीर जी आहे ते आता खाण्यासाठी तयार आहे. मी एका वाटीमध्ये काढून घेतलेली आहे. तर हे पहा वरून थोडंसं बदाम आणि आता थोडंसं आपण गावरान तूप घेणार आहोत. तर चला मग ही खपली गव्हाची खीर कशी वाटली, कधी बनवली नसेल तर मी बनवलेल्या पद्धतीने बनवा, एकदम गावरान पद्धत आहे, तुम्हाला नक्की आवडेल. जर अशी बनवली तर तुम्हाला आणि तुमच्या घरातल्यांना प्रत्येकाला आवडेल. तर चला मग ही रेसिपी आवडली, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा नक्की, आणि जर आवडलीच तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल आभार.